कोथिंबीर स्वस्तात बाजारात आली आहे का? मग ही खास महाराष्ट्रीयन रेसिपी अगदी कराच. आज आपण कोथिंबीर वडी कशी बनवायची ती शिकूया. तर चला आता करायची का सुरुवात? इथे मी एक जुडी कोथिंबीर घेतली आहे. छान निवडून, स्वच्छ धुवून आणि सुकवून तयार ठेवली आहे. आता या कोथिंबीरमध्ये दोन चमचे आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट, एक चमचा जिरं पूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा ओवा आणि बडीशोप, दोन चमचे तीळ आणि चवीनुसार मीठ घालूया. आता या सगळ्याचं मिश्रण तयार करताना यात हळूहळू एक कप बेसन चार चार चमचे घालत राहू आणि सगळ्या कोथिंबीरीला बेसनाचा छान कोट होईल ही काळजी घेऊ. महत्त्वाचं म्हणजे मीठ टाकल्यावर मिश्रणातून पाणी सुटते, त्यामुळे आपल्याला एका वेळी थोडं थोडं पाणी टाकून पीठ तयार करायचं आहे. चुकून पाणी जास्त झालं तर थोडं बेसन टाकून बॅलन्स करायचं. आता अजून चार चमचे बेसन टाका आणि हळूहळू थोडं पाणी टाकून मिश्रण छान एकत्र करा. आता बघा, पीठ थोडंसं ओलसर वाटतंय. मग कपातलं शेवटी उरलेलं दोन चमचे बेसन टाकून नीट मिक्स करा. आता यात एक चमचा तेल टाका आणि पीठ तयार करा. आता आपला स्टीमर तयार करूया. स्टीमरच्या बेसवर थोडं तेल पसरवा आणि त्यावर तीळ टाका. मग तयार पीठ बेसवर ठेवा आणि हे बघा, साधारण एक इंच जाडी ठेवून हाताने नीट एकसारखं पसरवा. आता हे वाफवायला ठेवूया. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटात वडी छान वाफवली जाईल. बघा, टूथपिक टेस्ट पास झाली म्हणजे वडी तयार आहे. आता स्टीमरमधून बाहेर काढून वडी गार होऊ द्या. गार झाल्यावर वड्या चौकोनी कापून घ्या. आता या वड्या शॅलो फ्राय करूया. काही जण डीप फ्राय करतात, पण मला शॅलो फ्राय जास्त आवडतात. एका पॅनमध्ये तेल घाला आणि मध्यम आचेवर वड्या फ्राय करा. बघा, वडी सगळ्या बाजूंनी नीट खरपूस होईल याची खात्री करा. बाहेरून क्रिस्पी आणि आतून ओलसर वडी तयार. वड्या घरच्यांना खाऊ द्या आणि चव आवडली तर सांगायला विसरू नका. चुकले असेल तर हक्काने सांगा आणि जमलं असेल तर वा मस्तच म्हणायला विसरू नका.